पिंपळनेर येथून जवळच असलेल्या संपूर्ण देशात व आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजलेल्या आदर्श गाव बारीपाडा येथे देवगिरी कल्याण आश्रमच्या माध्यमातून जनजाती समाजाच्या उन्नतीसाठी ग्रामविकासाचे जे उपक्रम सुरू आहे त्या अंतर्गत वनभाजी पाककला स्पर्धेचे दरवर्षी आयोजन करण्यात येते. बारीपाड्यातील ग्रामस्थांनी राखलेल्या जंगलामुळे निसर्गाचा तेथे उगवणाऱ्या 110 औषधी वनभाज्यांची माहिती मिळाल्यानंतर ही वनभाजी स्पर्धा गेल्या 20 वर्षापासून नियमितपणे सुरू आहे. आजचे प्रमुख पाहुणे म्हणून प्रमोद पाटील, प्रकल्प अधिकारी गणेश गावित, चंदू गावित, सरपंच अनिल पवार, चैत्राम पवार, पर्यटन विभागाचे रुपाली इंपाळ, सोनाली निकम, यश कापडणीस, उत्तम देशमुख हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रताप गावित होते, तर उपस्थितांना प्राध्यापक पुष्पा गावित, डॉक्टर प्रतिभा चौरे, रुपाली इंपाळ, प्रमोद पाटील यांनी व अध्यक्ष भाषणाने कार्यक्रम संपन्न झाला व लगेच त्याच ठिकाणी पारंपरिक नृत्य स्पर्धेला प्रारंभ झाला. या स्पर्धेत एकूण 13 संघांनी भाग घेतला व त्यांनी आपले कौशल्य सादर केले. त्यात डोंगऱ्यादेव नृत्य बारीपाडा, डाकावादक नृत्य मोहगाव, भगत नृत्य बारीपाडा, ठाकरी नृत्य मोहगाव, दांडी गरबा यावल, कथा ग्रुप मोहगाव, टिपरी नृत्य विजयपूर, कणसा माऊली शिबली नृत्य ग्रुप अनुदानित आश्रमशाळा पिंपळनेर, भगत ग्रुप बारीपाडा, होळी नृत्य शहादा, ढोर नृत्य नवापूर, जिल्हा परिषद शाळा बारीपाडा व इतर संघांनी सहभाग नोंदवला. पहिल्याच दिवशी लोकनृत्य स्पर्धा व प्रदर्शन करून या 3 दिवसीय महोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. 13 संघांपैकी 5 संघांची निवड करण्यात आली. त्या संघांना परत उद्या प्रदर्शन करून नंतर 1 ते 3 संघ निवडण्यात येतील व 2 संघांची उत्तेजनार्थ निवड करण्यात येईल असे आयोजकांनी सांगितले. तसेच पुढील 2 दिवस भरडधान्य प्रदर्शन व पाककला तसेच वनभाजी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. तरी सर्वांनी या महोत्सवाला नक्की भेट द्यावी असे आवाहन पर्यटन विभागामार्फत करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन जगदाळे व आभार सरपंच अनिल पवार यांनी केले. सर्वसामान्य जनतेला न्याय देणारे एकमेव भिम ज्योत न्यूज चॅनल.